नमस्कार, आज मी तीर्थक्षेत्र राजा हरिश्चंद्र संस्थानात आहे. भारत देशामध्ये राजा हरिश्चंद्राचं केवळ एकच मंदिर आहे. आपण पुराण कथामध्ये वाचतो, ऐकतो, सत्यवादी न्यायनिष्ठ राजा म्हणून ज्या राजाचं नाव आजही घेतलं जातं, स्वप्नात राज्य दान देणारा राजा म्हणून राजा हरिश्चंद्राचं नाव आपण वेळोवेळी घेत असतो. त्या राजा हरिश्चंद्राचं या जगात फक्त एकाच ठिकाणी मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे हे आपण त्या मंदिरामध्ये आता आहोत, राजा हरिश्चंद्र पिंपरीच्या शिवारात. या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्र महोत्सव यावर्षीही होणार आहे आणि महाशिवरात्र महोत्सवाची तयारी पूर्ण झालेली. दिनांक वीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून या ठिकाणी महाशिवरात्र महोत्सव सुरू होतोय आणि पूर्ण तयारी राजा हरिश्चंद्र पिंपरी आणि पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्याच्या वतीनं करण्यात आलेली. या तीर्थक्षेत्राचे महंत या ठिकाणी भगवान महाराज राजपूत जे आहेत त्यांच्या नियोजनाखाली, त्यांच्या आधिपत्याखाली हा सर्व सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि राज्यातील नामवंत कीर्तनकाराची हजेरी या ठिकाणी लाभणार आहे. आपल्यासोबत महाराज आहेत. या ठिकाणची तयारी कशी झाली, या ठिकाणी कशा पद्धतीचे कीर्तन सोहळा होणार आहे हे आपल्याला महाराजाकडून जाणून घ्यायचे. जय हरी महाराज.
जय हरी.
उद्यापासून सुरू होतोय. आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे. थाटामाटा जयंती उत्सव पार पडला आणि उद्यापासून शिवरात्र महोत्सव सुरू होतोय. म्हणजे उत्सवाला उत्सव यावर्षी लागून आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व गावकरी या ठिकाणी झटताना दिसतात. कशा पद्धतीची तयारी करण्यात आली?
संपूर्ण तयारी झालेली आहे. मंडपाचं काम चालू आहे आणि उद्यापासून म्हणजे वीस दोन दोन हजार पंचवीस समाधान महाराज शर्मा यांचं उद्या कीर्तन आहे. नंतर एकवीस तारखेला पुरुषोत्तम महाराज पाटील, बावीस तारखेला प्रकाश महाराज साठे, तेवीस तारखेला कृष्णा महाराज शास्त्री, त्याचप्रमाणे चोवीस तारखेला निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर आणि पंचवीस तारखेला ज्ञानेश्वर महाराज जळकीकर आणि सव्वीस तारखेला म्हणजे महाशिवरात्रीचा जो मुख्य दिवस असतो त्या दिवशी महंत नामदेव महाराज शास्त्री भगवानगड यांचं जागराचं या ठिकाणी कीर्तन होईल. आणि सत्तावीस तारखेला म्हणजे पुढच्या गुरुवारी काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याच्या कीर्तनाला जेवढे काही ग्रामस्थ प पंचक्रोशीतील लोक येतील त्यांना महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी दरवर्षी करण्यात येते.
भाविकांना तुमचं काय आव्हान असेल? जे परिसरातून किती लोक भाविक किती येतात आणि त्यांना काय आव्हान असेल?
काही नाही, दरवर्षाप्रमाणे चालू असलेला हा कार्यक्रम असतो आणि त्या पद्धतीने लोक येत असतात.
चालतं, धन्यवाद. महाराजांनी इथं शिवरात्र महोत्सव कशा पद्धतीनं होणार आहे, कीर्तनकारांचे नावं त्यांनी सांगितलेले आहेत. इथलं जे काही नियोजन आहे या सोहळ्यामध्ये पाण्याची सोय असेल, मंडपची सोय असेल किंवा येणाऱ्या जाणाऱ्या महिला असतात, जे लाखो महिला या ठिकाणी येतात, लहान लेकरं येतात, वयोवृद्ध माणसं येतात, अशा लोकांचं इथं खाण्याची, राहण्याची आणि त्यांच्या सुरक्षेची कशा पद्धतीची जिम्मेदारी आहे ती आपल्याला या गावातील नागरिक आहेत जे या सर्व सुविधा कशा पद्धतीने होतात त्यांच्याकडून जाणून घ्यायच्या.
परंपरेनुसार चालू असलेला महाशिवरात्री महोत्सव हरिश्चंद्र पिंपरी या ठिकाणी उद्यापासून या ठिकाणी चालू होत आहे. या महाशिवरात्री महोत्सवात दरवर्षीप्रमाणे हजारो या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. या महाशिवरात्री महोत्सवाची श्री हरिभक्तपरायण महंत भगवान महाराज राजपूत यांच्या प्रमुख अशा मार्गदर्शनाखाली आमचे गावकऱ्याचे व पंचक्रोशीच्या सर्व तरुण मंडळाच्या वतीने व समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीने पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. साफसफाई झालेली आहे व जे सुरक्षेची जी काळजी असते ते सर्व या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे व तरुण मंडळ या ठिकाणी सुरक्षेसाठी सर्व तयार झालेले आहेत. उद्यापासून महाशिवरात्री महोत्सवासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तयारीनिशी उद्याच्याला उतरणार आहेत. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना आमची एवढीच विनंती आहे, आपण दरवर्षीप्रमाणे हजारोच्या संख्येने या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सवाची आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
जगभरामध्ये राजा हरिश्चंद्राचं केवळ एकच मंदिर आहे. राजा हरिश्चंद्राचं जगात एकच मंदिर, या मंदिराविषयी अनेक आख्यायिका आपण पाहतो. राजा हरिश्चंद्राचं नाव आपण अनेक वेळा कथेमध्ये, महापुराणामध्ये ऐकत असतो. प्रभू रामाचे पूर्वज असलेले राजा हरिश्चंद्र यांचं सत्यवादी, न्यायनिष्ठता या गोष्टीविषयी वेळोवेळी चर्चा आपण ऐकतो. बोलताना सहजच म्हटलं जातं की राजा हरिश्चंद्रासारखा तू काय दानशूरस का, अशा पद्धतीचं जे काही वक्तव्य केलं जातं ह्याच्या मागची काय कथा आहे, या कथेच्या ही बुडाशी आपण गेलं पाहिजे. या कथेशी बुडाशी जायचं असेल तर आपल्याला पुराणामध्ये जावं लागेल. पुराणातील कथेनुसार जर सांगायचं झालं तर आपल्याला माहिती ऋषी वशिष्ठ जे रामाचे गुरु आहेत, राम घ रामाच्या त्या कुळा कुळाचे गुरु आहेत आणि ऋषी विश्वामित्र हे कुणाचे गुरु आहेत, राक्षस कुळाचे गुरु आहेत. या दोन्ही कुळाच्या गुरूंची भेट झाली. या भेटीमध्ये एके दिवशी ऋषी वशिष्ठानं आपल्या शिष्याचं कौतुक केलं. माझा शिष्य असा आहे की जो सत्य ढळून देत नाही, दिलेला शब्द पडून देत नाही, सत्वशील आहे. असं उद्गार काढल्यानंतर ऋषी विश्वामित्र म्हणले, असा माणूस जगात सध्या उपलब्ध नाही. यावर ऋषी वशिष्ठ म्हणले, तुम्हाला परीक्षा घ्यायची असली तर घेऊ शकता.
आणि त्या दिवशी त्या दोघांची पैज पडली. या पैजेचं रूपांतर असं झालं की ऋषी विश्वामित्रानं राजा हरिश्चंद्राची परीक्षा घेण्याचं ठरवलं. अयोध्येचे राजे असणारे राजा हरिश्चंद्र यांचा कारभार खूप चांगला होता. रयत रयत खूप सुखी राहत होती. राज्यामध्ये कोणत्याही माणसाला दुःख नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये परीक्षा घेण्यासाठी आलेल्या विश्वामित्राला राज्यामध्ये सुख समाधान दिसलं, परंतु परीक्षाच घ्यायची होती. त्यांनी अयोध्या राज्यामध्ये हिंस्त्र पशु सोडले, जे पशु राज्यातील जनतेला त्रास देऊ लागले. ही माहिती राजाला कळाल्यानंतर राजाने त्याचा बंदोबस्त करायचं ठरवलं. बंदोबस्त केल्यानंतरही हिंस्त्र पशु आटोक्यात येत नव्हते. मग राजानेच मोहीम काढली आणि ते पशूंचा पाठलाग करत राजे दंडकारण्यात आले. दंडकारण्यात त्यांचा मुक्काम झाला आणि मुक्काम ज्या ठिकाणी झाला तिथं ते झोपले. झोपेमध्येच विश्वामित्र त्यांच्या स्वप्नात आले आणि स्वप्नात येऊन त्यांनी राजा हरिश्चंद्राला राज्यदान मागितलं. सकाळी ज्यावेळेस जाग आली त्यावेळेस प्रत्यक्ष विश्वामित्र त्यांच्या समोर उभा होते. ऋषी विश्वामित्र दिसल्यानंतर राजा हरिश्चंद्राने गळ्यातली माळ काढून राजा हरिश्चंद्रा ऋषी विश्वामित्राच्या पायावर ठेवली आणि दर्शन घेतलं. त्यावेळेस विश्वामित्र म्हणतात की तू ही गळ्यातली जी माळ तू द्यायलास ही कुणाची कोणाला द्यायलास? तू तर मला रात्रीच राज्य दान दिलंस आणि आता ही माळ तुझी कशाची? त्यावेळेस विश्वामित्राच्याही राजा हरिश्चंद्राच्याही लक्षात आलं की आपण राज्य दान दिले आणि त्याच ठिकाणी राज्याचा त्याग करून या ठिकाणी राजा हरिश्चंद्र निघून जातात. ही घडलेली जी कथा आहे पुराणातील, ती कथा ज्या ठिकाणी घडली त्याच ठिकाणी राजा हरिश्चंद्राचे जगातील एकमेव मंदिर आहे. ते ठिकाण म्हणजे बीड जिल्ह्यातील राजा हरिश्चंद्र पिंपरी आहे, ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात आपण आता उभे आहोत. ही या मंदिराची कथा आहे. या कथेन ही कथा आपण पुराणामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि राजा हरिश्चंद्राचं सत्यवादीत्व, न्यायनिष्ठी न्यायनिष्ठ जे काही राज्यकारभार आहे त्याची कथा आजही लोक मोठ्या आदराने चर्चा चर्चा करतात. अशा राजा हरिश्चंद्राच्या या गाभाऱ्यामध्ये भाविकांची दरवर्षी महाशिवरात्रीला गर्दी असते आणि या ठिकाणी संत भगवान बाबांना साक्षात्कार झाला आणि इथं बाबांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, महाशिवरात्र महोत्सव सुरू केला आणि तेव्हापासून हा महाशिवरात्र महोत्सव सुरू आहे, जो संत भीमसिंग बाबांनी पुढं चालवला. आणि आता भीमसिंग बाबाच्या नंतरही न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री असतील आणि या संस्थांचे मठाधिपती भगवान बाबा राजपूत असतील, हे मोठ्या दिमाखात हा महाशिवरात्र महोत्सव चालवतात. लाखो माता भगिनी इथं येतात, नवसं करतात आणि राजा हरिश्चंद्राला जे काही नवसं त्यांनी केलेले त्या नवसाची परिचिती त्या भाविकांना येते, म्हणून जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाकडं पाहिलं जातं. अशा राजा हरिश्चंद्राची ख्याती जगभरात प्रसिद्ध आहे आणि हे तीर्थक्षेत्र केवळ बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील हरिश्चंद्र पिंपरी येथे आहे. कॅमेरामन प्राध्यापक श्रीनिवास काकडेसोबत न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह बीडसाठी मी अशोक निपटे, राजा हरिश्चंद्र पिंपरी.